मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी भाजपच्या माजी खासदार प्रज्ञासिंग ठाकूर यांच्यासह सात हिंदुत्ववादी नेत्यांची एनआयए न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली होती. याविरोधात पीडितांच्या कुटुंबियांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केलं होतं. त्यावरती आज सुनावणी होण्याची शक्यता आहे. तर पीडितांच्या कुटुंबियांनी दाखल केलेली याचिका आहे, ज्यावरची सुनावणी आज होऊ शकते. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडनं घेण्यात आलेल्या महाराष्ट्र शिक्षक पात्रता अर्थात टीईटी परीक्षेत जवळपास जिल्ह्यामधील सत्त्याण्णव टक्के भावी शिक्षक नापास झालेत. जिल्ह्यामध्ये आठ हजार नऊशे बेचाळीस भावी शिक्षकांनी टीईटी ही परीक्षा दिली आणि त्यातनं केवळ दोनशे एकोणपन्नास भावी शिक्षक उत्तीर्ण झालेत. उत्तीर्ण झालेल्या भावी शिक्षकांना जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाच्या वतीनं शिक्षक पात्रता प्रमाणपत्र हे दिलं जाणार आहे. मात्र दुर्दैवाची बाब अशी की तब्बल सत्त्याण्णव टक्के भावी शिक्षक नापास झालेत. अधिक माहिती घेऊयात मंगेश जोशी यांच्याकडनं. मंगेश, शिक्षण क्षेत्रातली ही अतिशय चिंताजनक बातमी म्हणावी लागेल.
नक्कीच प्रज्ञा, खरं तर ज्या पद्धतीने जे आहे भावी शिक्षकांसाठी जे आहे शिक्षक पात्रता परीक्षा घेतली जाते, त्या टीईटी परीक्षेमध्ये जवळपास जिल्ह्यातील हजारो जे विद्यार्थी होते त्यांनी खरं तर सहभाग घेतलेला होता आणि या परीक्षेमध्ये जवळपास नव्वद टक्के भावी शिक्षक जे आहेत ते नापास झाल्याचा धक्कादायक जी माहिती आहे ती खरं तर समोर आलेली आहे. आणि जवळपास ज्या पद्धतीने खरं तर आता या टीईटी परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात शिक्षकांची नापास झाल्याची संख्या जी आहे ती मोठ्या प्रमाणात अधिक वाढल्याने कुठेतरी शिक्षण विभागाची संख्या जी चिंता जी आहे ती वाढल्याचं पाहायला मिळते. जिल्ह्यात जवळपास आठ हजार नऊशे बेचाळीस शिक्षकांनी खरं तर टीईटी परीक्षा दिली होती, त्यातील केवळ दोनशे एकोणपन्नास फक्त टीईटी परीक्षा जी आहे ते भावी शिक्षक उत्तीर्ण झाले आहे. त्यामुळे एकंदरीतच या घटनेमुळे जे आहे कुठेतरी आता शिक्षण क्षेत्रात एक चिंता वाढल्याचं पाहायला मिळते आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मंगेश. ते इकडे आपण बघतोय टीईटी परीक्षेत केवळ सत्त्याण्णव टक्केच भावी शिक्षक जे आहेत ते नापास झालेले आहेत आणि तीन टक्के शिक्षक पास झालेले आहेत. त्यामुळे अर्थातच शिक्षण क्षेत्रासाठी ही चिंताजनक अशा स्वरूपाची बातमी, कारण जिल्हा परिषद शाळांसाठी आणि खास करून शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा महत्त्वाची.